आज आपण ग्रहांचे आपल्याला दिसणारी वेगवेगळी स्थिती, म्हणजे पृथ्वीवर जाऊन बघताना आकाशात ग्रह कुठे कुठे दिसतात त्याच्याबद्दल बोल बोलणार आहोत. तर सुरुवात करायला करताना सोपं असं होईल की आपण असं असा विचार करूया की आपण सूर्यमालेच्या वरतून सूर्यमालेकडे बघतोय. म्हणजे आता ही सूर्यमालेचं चित्र काढलं तर त्याच्यात मध्ये सूर्य आहे, इथे पृथ्वी आहे, बुध आणि शुक्र यांना आपण अंतर्ग्रह म्हणतो, कारण ते पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये असतात. तर हे एका ही अंतर्ग्रहाची कक्षा आहे, कुठच्याही एका अंतर्ग्रहाची पकडा पकडा तुम्ही. आणि इतर ग्रह जे आहेत जे पृथ्वीच्या पलीकडे आहेत त्यांना आपण बहिर्ग्रह म्हणतो. तर ह्या कुठच्याही एका बहिर्ग्रहाची कक्षा आहे असं आपण धरूया. आता ह्याच्यामध्ये मी ही उभी रेषा जी काढलेली आहे ही सूर्य आणि पृथ्वी यांना जोडणारा उभं प्रतल दाखवते. उभं प्रतल म्हणजे काय की ह्या स्क्रीन पासून बाहेरच्या दिशेने असं येणार प्रतल. आता मी ह्याला सूर्य आणि पृथ्वी रेषा रेषाही म्हणून म्हणू शकलो असतो, पण मी का नाही म्हटलं, कारण ग्रहांच्या कक्षा ज्या असतात त्या एकाच प्रतलामध्ये नसतात. जर का पृथ्वीची कक्षा अशी असेल तर शुक्राची थोडीशी अशी असू तिरकी असू शकते वगैरे. ह्याच्यामुळे सगळ्या कक्षा एका प्रतलात नसल्यामुळे आपण हे असं उभं प्रतल घेतलं, त्यात सूर्य आणि पृथ्वी दोन्ही आहेत, तर त्या ते प्रतल आपल्याला उपयोगी पडणार आहे. आता ह्याच्यात आपण विचार केला तर सगळ्यात पहिल्यांदा आपण एक अंतर्ग्रह घेऊया. तर तो अंतर्ग्रह इथे समजा सूर्य आणि पृथ्वीला जोडणारी प्रतलामध्ये ह्या ठिकाणी तो अंतर्ग्रह आहे, ज्याला आपण म्हणतो इन्फिरियर Conjunction किंवा आंतरयुती. तर आंतरयुती म्हणजे काय? युती म्हणजे एकत्र दिसणं, Conjunction शब्दाचा तोच अर्थ आहे. आणि इन्फिरियर म्हणजे आंतर म्हणजे दोघांच्या मध्ये, पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये तो ग्रह आहे आणि एकत्र कोण दिसतंय? पृथ्वीवरून बघितल्यावर ग्रह आणि सूर्य हे एकत्र दिसत आहे. त्याच्यानंतर जर उलट जर का असेल तर म्हणजे तो ग्रह आणि सूर्य एकत्र दिसत आहे, पण तो ग्रह ग्रह सूर्याच्या पलीकडे आहे, त्याला आपण म्हणतो बहिर्युती. तर अंतर्युती, बहिर्युती. आता जर का बाहेर बहिर्ग्रह घेतला आपण, बहिर्ग्रहाच्या बाबतीत सूर्याच्या बरोबर दिसण्याचा हा एकच ऑप्शन आहे, त्याला आपण जस्ट म्हणतो युती. त्या ग्रहाची सूर्याबरोबर युती झाली, Conjunction झालेलं आहे. त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट ह्या जागेवर आता परत ह्या उभ्या प्रतलातच तो ग्रह आहे, सूर्य, पृथ्वी आणि ग्रह, पण तो बरोबर उलट्या बाजूला आहे, त्याला आपण म्हणतो अपोजिशन.
आता हे आपण आकाशात कसं दिसेल, युति असताना आंतरयुती घ्या, बहिर्युती घ्या किंवा बहिर्युती युती घ्या, युति असताना काय दिसतं की आधी सूर्य समजा इकडे आहे, त्याच्या जवळ एकदम त्याच अपोजिट दिशेला दुसरा ग्रह देखील आहे, त्याला आपण म्हणतो युति. ऑपोजिशन कसं दिसेल की इथे सूर्य असेल तर ग्रह इकडे, म्हणजे जेव्हा सूर्य दिसत असेल तेव्हा ग्रह मावळत असेल, किंवा जर का सूर्य मावळत असेल तर तो ग्रह उगवत असेल, त्याला आपण म्हणतो ऑपोजिशन. आता प्रॉब्लेम काय होतो की जर का सूर्याच्या एक्झॅक्टली सेम दिशेला तो ग्रह असेल तर सूर्याच्या तेजामुळे आपल्याला तो ग्रह दिसत नाही. जेव्हा आपल्याला असं दिसतं की संध्याकाळच्या आकाशामध्ये तीन चार ग्रह एकत्र दिसत आहेत वगैरे वगैरे, ते सूर्याच्या खूप जवळ आलेले दिसतात, पण एक्झॅक्टली सेम दिशेला नसतात, थोडंसं थोडंसं बाजूला असतं. म्हणजे आता इथून बघितलं तर पृथ्वीपासून बघताना इथे सूर्य आहे, हा बहिर्ग्रह थोडंसं थोडंसं अंतर आहे सूर्यापासून, कोणी अंतर, आणि हे थोडासा छोटासा कोन करतोय आंतरग्रह देखील. हे आपल्या संध्याकाळच्या आकाशामध्ये असं दिसतील, सकाळच्या आकाशामध्ये असं दिसतील की सूर्याच्या जस्ट जवळ आहे. आता सहा मे दोन हजारला अशी परिस्थिती आली होती, म्हणजे त्या दिवशीचं आकाश आपण बघितलं तर सूर्याच्या जस्ट एका बाजूला बुध आणि शुक्र, दुसऱ्या बाजूला गुरु, शनी, चंद्र, मंगळ, हे सगळे आकाशाच्या एका छोट्याशा भागामध्ये सगळे आपल्या ग्रह आपल्याला एकत्र आलेले दिसत होते. आणि त्यावेळी याबद्दल खूप प्रसिद्धी मिळाली वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये वगैरे. तसंच एक अजून एक ग्रहांच्या अलाइनमेंटचा फोटो मी तुम्हाला दिसेल, पारानाल वेधशाळेच्या जवळून घेतलेला हा फोटो आहे. सूर्य खिडकीला तुम्हाला दिसतंय की सूर्यप्रकाश थोडासा आहे, संधीप्रकाश दिसतोय, म्हणजे जस्ट सूर्यास्त झालाय आणि आकाशात तुम्हाला गुरु, मंगळ, बुध, शुक्र सगळे ग्रह दिसत आहेत, चंद्रही दिसतोय. सो अशा ग्रहांच्या अलाइनमेंट्स आपल्या बऱ्याच दिसत असतात. आता परत आपण आपल्या पहिल्या पिक्चरकडे येऊया आणि ह्या चित्रात आपल्या परत परत आठवण करून देतोय मी, सूर्य आहे, पृथ्वी आहे, त्याच्यात आता समजा ग्रह आपण घेतले तर हे आपण बघितलं की इथे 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 हे सगळं एका प्रतलामध्ये होतं, पण ग्रह फक्त तिकडे नसतात, ग्रह कुठेही असू शकतात अख्ख्या कक्षेमध्ये. आणि त्यावेळी जर का आपण पृथ्वीवरून बघितलं तर ग्रह आणि सूर्याच्या मध्ये एक आपल्याला कोन किती आहे हे मोजता येतं. तर ह्याला आपण मराठीमध्ये इनांतर असा शब्द आहे आणि इंग्लिशमध्ये त्याला आपण Elongation म्हणतो. इनांतर म्हणजे काय असतं की समजा सूर्य इकडे आहे आणि ग्रह इकडे आहे, तर या दोघांच्या मध्ये पृथ्वीवर आपल्याला किती कोन दिसतोय त्याला आपण Elongation किंवा इनांतर म्हणतो. सो हे इनांतर जे आहे ते शून्यपासून काय काही असू शकतं. आता जसं बहिर्ग्रहांसाठी इनांतर असेल तसंच आंतरग्रहांसाठी देखील इनांतर असू शकतं. सो इथे समजा आंतरग्रह इथे कुठेतरी असेल तर परत हा कोन आपण मोजला अंतर्ग्रह पृथ्वी आणि सूर्य, तर त्याचं Elongation किंवा इनांतर असेल. जर का बहिर्ग्रह आपण घेतले तर ह्या केसमध्ये काय होतं की पृथ्वीपासून बघितल्यावर सूर्य आणि ग्रह एका ओळीत आहेत, तर त्यामुळे इनांतर किंवा Elongation शून्य डिग्री असतं. तुम्ही या बाजूला गेलात, अपोजिशनला गेलात तर इनांतर एकशे ऐंशी डिग्री होईल आणि याच्या मधल्या जागावर वेगवेगळे इनांतर असेल. ॲक्च्युली सगळ्यात इंटरेस्टिंग पोझिशन कुठची आहे तर क्वाड्रेचर. क्वाड्रेचरमध्ये इनांतर हे बरोबर नव्वद डिग्री असतं. दोन पॉसिबल क्वाड्रेचर आहेत, एक ह्या बाजूला एक त्या बाजूला, ज्याला आपण पूर्वीय क्वाड्रेचर आणि पश्चिमी क्वाड्रेचर म्हणतो. ईस्टर्न क्वाड्रेचर आणि वेस्टर्न क्वाड्रेचर किंवा ईस्टर्न Elongation वेस्टर्न Elongation, त्याच्यामध्ये फरक काय आहे की जर का ईस्टर्न आपण क्वाड्रेचर किंवा ईस्टर्न Elongation घेतलं तर हा ग्रह हा सूर्याच्या पूर्व बाजूला असतो. त्याचा अर्थ असा आहे की तो संध्याकाळच्या आकाशात आपल्याला दिसतो, म्हणजे सूर्य सूर्यास्तानंतर तो ग्रह आकाशात आपल्याला ऑलरेडी दिसेल. तर क्वाड्रेचर असेल तर तो डोक्यावर असेल, डोक्याच्या जवळ कुठेतरी असेल आणि मग तो मावळटीकडे जाईल. जर का त्याहून कमी Elongation असेल तर तो ऑलरेडी पश्चिम आकाशामध्ये असेल, म्हणजे तो पश्चिमेच्या बाजूला असेल. तर जरी आपण ईस्टर्न क्वाड्रेचर ईस्टर्न Elongation म्हणतो. तसंच वेस्टर्न क्वाड्रेचर वेस्टर्न Elongation म्हटलं तर तो ग्रह आपल्याला सकाळच्या आकाशात दिसतो, म्हणजे सूर्योदयाच्या वेळी जर क्वाड्रेचर असेल तर तो साधारणपणे डोक्यावर असेल आणि परत आणि तो पुढे आणि इतर तो नंतर मग त्याहून कमी Elongation असेल तर तो ऑलरेडी पूर्वेच्या आकाशात असेल, म्हणजे सूर्यापासून जवळ असेल. सो हे लक्षात ठेवायला पाहिजे की आपण ईस्टर्न Elongation म्हणतो तेव्हा ग्रह आपल्याला साधारणपणे पश्चिम आकाशात दिसतो आणि जर का वेस्टर्न Elongation म्हटलं तर ग्रह आपल्याला साधारणपणे पूर्व आकाशात दिसतो. जर का आपण बघितलं की पृथ्वीवरून बघताना ग्रहांचे ग्रह किती दिवसात अख्ख्या आकाशाला प्रदक्षिणा घालतात असं साधारणपणे काय आपण मोजायचा प्रयत्न केला तर तो पिरियड हा त्या ग्रहांच्या परिभ्रमणाच्या म्हणजे रिव्होल्युशनच्या पिरियडपेक्षा वेगळा असतो. कारण काय होतं की आपण पृथ्वीवरून बघतोय, पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि ग्रह सूर्याभोवती फिरते. आता तुम्ही शाळेत गणितं केली आहेत की समजा दोन गाड्या आहेत, एक गाडी साठ किलोमीटर पर प्रति तासाच्या वेगाने चालली आणि दुसरी गाडी चाळीस किलोमीटर वेगाने प्रति तासाच्या वेगाने चालली आहे. तर या स्लो जाणाऱ्या गाडीमध्ये एक माणूस बसलाय, तुम्ही बसलाय, तर तुम्हाला फास्ट जाणाऱ्या गाडीचा वेग किती दिसेल? आणि त्यात आपण करतो की हा साठ आणि चाळीस म्हणजे दोघांची वजाबाकी केली वीस किलोमीटर प्रति तास, हा त्या पै स्लो गाडीतल्या माणसाला दुसऱ्या गाडीचा वेग वाटेल. ही गणितं आपण शाळेत केलेली.
तेच आपल्याला करायचं आहे. पण ह्या याच्यात आपल्याला लिनियर वेलोसिटी न वापरता आपण कोनीय गती गती किंवा म्हणजे अँग्युलर वेलोसिटी वापरायची. अँग्युलर वेलोसिटीमध्ये काय होतं की दोघांच्या मधल्या दोघांच्या अँग्युलर वेलोसिटीतला फरक, कोण दोघे? ग्रह आणि पृथ्वी. तर पृथ्वीसाठी युजली आम्ही असं सिम्बॉल वापरतो. तर ही पृथ्वीची अँग्युलर वेलोसिटी, ग्रहाची अँग्युलर वेलोसिटी, दोघांच्यातला फरक वजाबाकी ओमे ओमेगा अर्थ वजा ओमेगा प्लॅनेट असू शकते जर प्लॅनेटची अँग्युलर वेलोसिटी कमी असेल, आणि जर का प्लॅनेटची अँग्युलर जास्ती असेल तर ओमेगा प्लॅनेट वजा ओमेगा अर्थ असू शकते. तर सो तुम्ही फक्त दोघांच्या फरक लक्षात फरकाकडे लक्ष द्यायचं आहे. आणि ओमेगाचा आपल्याला माहिती आहे, आपण omega two pi by T लिहितो, जे जिकडे टी हा पिरियड असतो. सो जर का पृथ्वीचं परिभ्रमणाचा पिरियड म्हणजे एक वर्ष घेतला आपण, ग्रहाचा परिभ्रमणाचा पिरियड टाकला आपण, आणि तर आपल्याला त्यांचा सायनोडिक पिरियड मिळू शकतो. हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही आहे. जर तुम्हाला ही आयडिया माहिती असेल तर आपल्याला हा फॉर्म्युला काढता येणं शक्य आहे. आता जर का आपण अंतर्ग्रहांकडे गेलो, बहिर्ग्रहांच्या आपण बघितलं की कंजंक्शनला शून्य डिग्री इनांतर, ऑपोजिशनला जर का गेलो तर एकशे ऐंशी डिग्री नंतर आणि क्वाड्रेचरला नव्वद डिग्री नंतर वगैरे सगळ्या पॉसिबिलिटीज आपण बघितल्या. अंतर्ग्रहाच्या बाबतीत विचार केला तुम्ही तर तुम्हाला असं दिसेल की सगळ्या पॉसिबिलिटीज नाही आहेत. एकशे ऐंशी डिग्री शक्यच नाही. एकशे ऐंशी डिग्रीला काय पाहिजे की सूर्याच्या बरोबर उलट्या बाजूला तुम्हाला दिसला पाहिजे, ते तर होणारच नाही. क्वाड्रेचरही शक्य नाही, नव्वद डिग्री शक्य नाही. वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही मोजायला गेलात की पृथ्वीपासून कोन किती होतो, तर तुम्हाला असं लक्षात येईल की एका पोझिशनला मॅक्सिमम त्याचं इनांतर शक्य, त्याला आपण परम इनांतर किंवा मॅक्सिमम Elongation असं म्हणतो. सो ते कधी होईल, जेव्हा इथून काढलेला पृथ्वीपासून काढलेला काढलेली रेषा ही ह्या कक्षेला टँजन्शियल असेल. सो त्यामुळे हा काटकोन त्रिकोण तयार होतो. काटकोन त्रिकोण हा कोन नव्वद डिग्री आहे पण हा टँजंट आहे म्हणून. आणि जर आपण हे बघितलं पृथ्वी ते सूर्य अंतर एक खगोलीय एकक, त्यामुळे हे अंतर जर का तुम्हाला खगोलीय एककाने माहिती असेल तर तुम्ही त्या ग्रहाचा परम इनांतर किती आहे ते काढू शकता. म्हणजे हा काटकोन त्रिकोणामध्ये जर का ग्रहाचं कक्षेची साईज आपण टाकली इकडे आणि पृथ्वी कक्षेची साईज एक खगोलीय एकक, तर ते टाकल्यावर त्यांचा जे गुणोत्तर जे आहे ते साईन थीटा असणार आहे. आणि त्यामुळे समजा आपण बुधग्रह घेतला तर बुधग्रहाच्या केसमध्ये पॉईंट थ्री नाईन म्हणजे पॉईंट तीन नऊ खगोलीय एकक एवढं त्याचं कक्षेची साईज आहे. ते टाकल्यावर तेवीस डिग्री ही परम इनांतराची व्हॅल्यू येते. सिमिलरली शुक्राच्या केस केसमध्ये पॉईंट सेवन टू खगोलीय एकक असल्यामुळे साधारणपणे सेहेचाळीस डिग्री एवढी साईज येते. आता ह्या हे जे आकडे आहेत तेवीस डिग्री आणि सेहेचाळीस डिग्री, हे याच्यात आपण काय अझ्युम केले की सगळ्या कक्षा ह्या एका प्रतलामध्ये आहेत आणि सगळ्या कक्षा ह्या बरोबर वर्तुळाकार आहेत. पण प्रत्यक्षात असं नाहीये, कक्षा थोड्याशा एकमेकांना तिरक्या असू शकतात किंवा थोड्याशा त्या लंबवर्तुळाकार असू शकतात. त्यामुळे हे तेवीस आणि सेहेचाळीस आकडे थोडं बदल होतो. पृथ्वी बुधाच्या बाबतीत तो अठ्ठावीस डिग्रीपर्यंत जातो, शुक्राच्या बाबतीत तो एकोणपन्नास डिग्रीपर्यंत जातो. पण हे थोडेसे बरे पुढचे डिटेल्स आहेत. साधारणपणे आपल्याला याच्यावरून एक अंदाज बांधता येतो. कसला अंदाज बांधता येतो की आपल्याला ते ग्रह आकाशात कधी दिसते. म्हणजे काय की परम इनांतर सेहेचाळीस डिग्री याचा अर्थ काय होतो की सूर्यापासून तो जास्तीत जास्त सेहेचाळीस डिग्री लांब असू शकतो. म्हणजे काय की सूर्य इकडे असेल तर आणि तुम्ही इकडून सेहेचाळीस डिग्री मोजायला घेतलं इथपर्यंत, तेवढं कोणी असू शकतं, ते एवढं असू शकत नाही. त्याचा आपल्याला उपयोग काय की आपल्याला माहिती आहे की अख्खं आकाश पृथ्वीभोवती साधारणपणे फिरताना दिसतं. चोवीस तासामध्ये एक अख्खं आकाश फिरतं, म्हणजे दर तासाला आकाश पंधरा डिग्रीनी टर्न होतं. आता जर दर तासाला पंधरा डिग्री टर्न होत असेल तर सेहेचाळीस डिग्रीला साधारणपणे तीन तास लागतील. म्हणजे त्याचा अर्थ असा की शुक्र हा सूर्योदयापूर्वी तीन तास किंवा सूर्यास्तानंतर तीन तास तुम्हाला आकाशात दिसू शकतो मॅक्सिमम, त्याहून जास्ती नाही. भारतामधून बघितलं तर शुक्र हा तुम्हाला मध्यरात्री दिसू शकणार नाही. युरोपात गेला तर ठीक आहे, युरोपात गेला गेला सूर्य समरमध्ये तिकडे सूर्यास्त साडेदहा अकरा वाजता होतो आणि तेव्हा तुम्हाला मध्यरात्री सूर्य शुक्र दिसेल, पण ते भारतातून तसं होणं शक्य नाही. तसंच आपण बुधाचंही काढू शकतो. सो ह्याच्याशिवाय ग्रहांच्या वेगवेगळ्या पोझिशन्सच्या अजूनही काही गमती आहेत त्या आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये बघूया.